Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुका पोलिसांनी गुरुवारी धाडसी कारवाई केली आहे. बार्शी पोलिसांच्या या कारवाईत कोट्यवधी रुपये किमतीचा तब्बल सहाशे किलो गांजा जप्त करण्यात आलाय. बार्शीच्या ग्रामीण भागातून जाणाऱ्या टेम्पोमधून गांजाची तस्करी होणार आहे अशी टीप खबऱ्यानं पोलिसांना दिली होती. बार्शी पोलिसांनी खबऱ्याच्या एका टीपवर सापळा लावला. संशयास्पद टेम्पोची आणि लॉरीची तपासणी करत सहाशे किलो गांजा पोलिसांनी जप्त केलाय. अंमली पदार्थाविरोधातील राज्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं सांगितलं जात असून यामुळे solapur जिल्ह्यातील बार्शी पोलिसांचं अभिनंदन केलं जात आहे. बार्शी तालुका पोलीस स्टेशनचे एपीआय दिलीप ढेरे यांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या प्रकरणात अजूनही सखोल तपास सुरू आहे. संबंधित आरोपींबाबत आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्यात येते आहे. गांजा तस्करीच्या नेटवर्कचा संपूर्ण उलगडा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आरोपी सहाशे किलो गांजा कुठं विक्री करणार होते याचा तपास सुरू असून पोलिसांनी कोट्यवधी रुपये किमतीचा गांजा आणि तीन वाहनं जप्त केली आहेत.